पौर्णिमा टॉकीजजवळील आहेर ऑटो प्राईम शोरूममध्ये आज मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडची नवी कार विक्टोरियस लॉन्च करण्यात आली. गेल्या काही दिवसापासून चर्चेत असलेली ही कार आता ग्राहकांसाठी प्रत्यक्ष अनुभवायला उपलब्ध झाली आहे. या गाडीत CNG, pure petrol आणि स्ट्रॉंग हायब्रिड असे तीन व्हेरियंट्स उपलब्ध आहेत. ग्राहकांनी सतत मांडलेल्या डिकी स्पेसच्या समस्येवर मारुतीने विशेष लक्ष देत विक्टोरियस मॉडेलसाठी मोठी व सोयीस्कर बूट स्पेस दिली आहे. फीचर्सबाबत बोलायचं झालं तर स्ट्रॉंग हायब्रिड व्हर्जनमध्ये उत्तम मायलेज, प्युअर पेट्रोलमध्ये पॉवरफुल परफॉर्मन्स आणि CNG व्हर्जनमध्ये चांगला ॲव्हरेज मिळणार आहे. लॉन्चच्या पहिल्याच दिवशी या मॉडेलला 10 ते 15 बुकिंग्स मिळाल्या असून आधीपासूनच मोठ्या प्रमाणात इन्क्वायरी सुरू आहेत. ग्राहकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी स्वतः शोरूममध्ये भेट देऊन विक्टोरियसचे आकर्षक फीचर्स व जबरदस्त स्पेसचा अनुभव घ्यावा.
हो, बिलकुल. नमस्कार सर्वांना. आहेर ऑटो प्राईम आमच्याकडे आज एक नवीन मॉडेल लॉन्च झालेलं आहे मारुती सुझुकी इंडिया लिमिटेड कडून विक्टोरियस. आपण ऐकलंच असाल, विक्टोरियसची खूप ॲडव्हर्टाईज चालू होती आणि आज ते प्रत्यक्षात आपल्याला आहेर ऑटो प्राईममध्ये बघायला मिळते. तर ह्या गाडीमध्ये जे व्हेरियंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला CNG version पण मिळणार आहे, प्युअर पेट्रोल पण मिळणार आहे आणि स्ट्रॉंग हायब्रिड पण याच्यामध्ये मॉडेल आपल्याला मिळणार आहे. तर आपला जो प्रॉब्लेम होता सर्वांचा की आपल्याला डिक्कीची स्पेस खूप कमी मिळायची CNG कार्समध्ये, तर मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडने हे खूप लक्षात घेऊन कस्टमरच्या फीडबॅकवरती आपल्याला विक्टोरियसमध्ये खूप चांगली डिक्कीची स्पेस दिलेली आहे. आपण प्रत्यक्षात येऊन बघू शकतात आमच्या.
Bureau report, Janshakti, Kalyan.